नमस्कार, आपण पाहता SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. उद्यापासून शेतकरी संपावर, दूध भाजीपाला शहरांमध्ये न पाठवण्याचा निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत शेतकऱ्यांची बैठक निष्फळ. मिरजेच्या म्हैसाळ बेकायदा गर्भपात प्रकरणाचा पोलीस तपास पूर्ण. मिरज न्यायालयात सादर केले दोषारोपपत्र. खटला जलदगती न्यायालयात घेण्याची पोलिसांची मागणी. कोल्हापूर नरसिंहवाडीचे ग्रामदैवत असणाऱ्या मरगाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी. देवीची ओटी भरण्यासाठी महिला भाविकांची मोठी गर्दी. राज्यभरात मान्सूनपूर्व पावसाच्या जोरदार सरी. अनेक भागात पूर्वमोसमी पाऊस. पावसामुळे कोकण रेल्वेचा बोजवारा. आणि अभिनेत्री सनी लिओनला लातूरमधील कार्यक्रमात पत्रकारांनी विचारलेल्या बोल्ड प्रश्नानंतर धक्काबुक्की. सनी म्हणाली, it's okay.